तर मित्रांनो, आज कराड येथे भव्य असं एक मैदान पार पडतंय, वडगाव हवेली येथे आमदार केसरी.
जर मागलं थोडं दिवशी मागला आकडा दिसू.
तर या मैदानात 33व्या गटात, बहुतेक 33च ना गटात एका आदत वासराने एक गट पास म्हणजे तुफान स्पीडने पळून गट पास केला आहे.
33.
आज आपण त्याची मुलाखत घेतोय. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
तेजस कंसे.
कुठलं आपण?
शेनोली.
काय सांगाल, समालोचक देखील पुकारत होते तुमच्या वासराला की आदत कसं पळतंय बघा, काय सांगाल?
नाही, आमचं पहिल्यापासूनच हे आहे आदत. आम्ही ओपनमध्येच आणला आतापर्यंत.
होय.
गेल्या मैदानाला पण 6 शेनब्याला आम्ही ओपनलाच आणला. बैल जरा आमची चुकामुक झाल्यामुळं 2 नंबरला गाडी उतारली, पण वासरू चांगलं पाहिलं गेल्या मैदानात.
बर. कुणा बरं आज पायरा?
आज आमचा घरचाच साज आहे शेनोलीचा मैदान.
घरचा साज. पण कसं काय ओपनच्या मैदानात एवढ्या भव्य असं मोठं मैदान आहे, या मैदानात आदत पळवण्याचा निर्णय कसा घेतला, काय सांगाल?
आमच्यातल्या सगळ्या पोरांचीच इच्छा होती पहिल्यापासून की आपण ओपनलाच पाळायचं आणि 16ला आपण पाळायचं.
बर.
आमचं 16चं नियोजन.
हा दादा, काय नाव आपलं तुमचं?
माझं अविनाश माळी.
बर, काय सांगाल, कधीपासून पळतंय म्हणलं वासरू?
आता हे दुसरं मैदान आहे.
काय सांगाल, आज म्हणजे ओपनच्या मैदानात गट पास केलाय, समालोचक देखील पुकारत होते, आदत कसं पळतंय, काय सांगाल? म्हणजे
आता काय पळतंय म्हणल्यावरती पळणारच की.
कसं वाटतंय म्हणजे आज म्हणजे एक ओपनच्या मैदानात नामांकित मोठं मैदान आहे आणि एक आदत वासरू आहे, मला वाटतं सगळ्यात लहान वासरू आजच्या मैदानात ही असेल आणि यानं गट पास केलाय, काय आजचा आनंद काय?
हो हो हो, होय. काय ना, आता आनंद एवढा मावनाच की हो. आता काय गट काढला म्हणल्यावर.
काय सांगाल, नाव काय म्हणलं?
रुबाब.
रुबाब. म्हणजे गावातनच घेतली खरेदी करून?
हो, गावातलीच आहे.
बर. आज म्हणजे घरचा साज पळाला का?
घरचा साज पळाला.
कसं काय म्हणजे याचं रुटीन काय असतं वासराचं काय?
काय नाही, आपलं 8-10 दिवसाला फेरा द्यायचा.
बर. आणि ड्रायव्हर कोण होता आज?
व्यायाम. घरचा गावचा मयूर बर्गे म्हणून गावचाच आहे म्हणून.
मग गावात तुमचं सराव वगैरे?
सगळा साज गावचा आहे.
होय. टीमचं कसं काय असतं म्हणजे तुमचं मॅनेजमेंट नियोजन कसं काय?
आता आहे की आता काय ट्रेनचं सगळं पोचतं नाही, त्यांच्या जीवावर तर सगळं आहे.
बर. आजच्या मैदानात कसा वाटला पळ काय?
चांगला पळाला.
चांगला पळाला. 33व्या गटात लागली ना गाडी?
हो हो.
कसं काय भविष्य कसं पाहताय म्हणजे आज म्हणजे एवढं लहान वयात पळतंय ते, कसं पाहताय?
नाही, आम्ही काय लय दाट काढणारच नाही.
नाही करणार म्हणजे जास्त.
नाही, दाट काढणार नाही.
म्हणजे फक्त असं किती दिवसांनी गॅप?
हे 15-3 आठवड्याच्या 15 दिवसाच्या पुढंच.
बरं. आणि दावणीला कसं काय म्हणजे काय
काय नाही, शांत असतो काय.
खिलार तिथला आहे का?
हो, दोघं आहे.
म्हैसूर.
हाला हलाल की सिमल हालेकर हालेकर सिमल.
बर बर.
साधारण कितवं मैदान त्याचं हे?
हे दुसरंच मैदान आहे.
दुसऱ्याच मैदान गटपास झाला. आता हे एवढं मोठं मैदान आहे, तुम्ही बघितलं असेल बऱ्याचशा जवळपास
दुसरं मैदान आहे ते. हो.
मला जरा दाखवता का नुसतं मला?
सगळ्या 99% टॉपच्या गाड्या आल्या या मैदानामध्ये.
तर मित्रांनो आपण बघू शकता असं हे आदत वासरू आहे,
तुम्ही आदत उतरवला आणि घरचा साज उतरवला, काय सांगा?
हो हो.
ओपनच्या मैदानात आज चांगली कमाल केली आहे, बघू शकता आपण.
काय आता त्याच्या जोरावर तो पळणारच की, पळणार त्या जोरावर त्यानं दाखवलं सिद्ध करून.
पळणार का? सिद्ध करून दाखवलं. बघा मित्रांनो, आदत रुबाब आहे. एवढ्या मोठ्या मैदानामध्ये मित्रांनो गट क्रमांक 33 मध्ये गट पास झालाय. संपूर्ण म्हणलं गावचा आणि घरचाच साज मित्रांनो यांचा पळाला.
एक नवीन आगामी वादळ मित्रांनो म्हणावं लागेल. त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
पळ कसा वाटतोय या? म्हणजे आता तुम्ही रुटीनला आणता, पण आता पळ कसा वाटतोय मैदानातला?
मैदानातला बळ पळ चांगला पळ.
चांगला पळ. कुणाच नावाने पळती गाडी काय?
हे आता कोणत्या तुळजाभवानी.
तुळजाभवानी. बरं, नक्कीच बघू शकता मित्रांनो आपण आदत खोंड आहे. नक्कीच आता तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. अजून तुमचं आगामी वादळ हे नाव करेल हे तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.